शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सदाभाऊ उपस्थित असणारे, हो वाघमोडे ताई बसा ना खाली एक मिनिट, बसा बसा तुम्ही बसा. आता मध्ये मध्ये अमोल बापू बसा जागेवर, बाळासाहेब सरगर बसा खाली बसा, काय मांडी घालून कार्यकर्ते आपण बसा. आज या मारकडवाडी गावातील महाविकास आघाडीच्या फेक नरेटिव्हच्या विरोधातल्या या लढाईनिमित्त उपस्थित महाराष्ट्र विधानसभेतील शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, वंचितांचा बुलंद आवाज भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे नेते ज्यांनी आतापर्यंत शेकडो केसेस शेकडो केसेस शेतकऱ्यासाठी घेतल्या असे आदरणीय सदाभाऊ या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व भारतीय जनता महायुतीचे कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी गोपीशेठ या सभेला लोकांनी येऊ नये म्हणून या गावाला येणाऱ्या सगळ्या रस्त्याला कारखान्याचे चिटबॉय उभा केले. कोण कोण सभेला जात आहे, परंतु या मोहिते पाटलाच्या गुलामीच्या असणारा साखळदंड जो आहे तो तोडण्याचं काम आज माळशिरस तालुक्याच्या जनतेने केलं. गोपीशेठ, आम्ही अशा परिस्थितीमध्ये सदाभाऊ निवडणूक लढलो ज्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते. या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना पाच हजार मतं पडणार नाही, त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं या बहादर कार्यकर्त्याच्या जोरावरती. गोपीशेठ, आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे, संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहिते पाटलाच्या गुंडाने शिव्या दिल्या, जीवे मारण्याची धमकी दिली. पठ्ठ्याने आपल्या धर्मपत्नीला बूथ वरती उभा केलं आणि त्या ठिकाणी बूथ सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं.
मी गोपीशेठ आणि सदाभाऊंना या ठिकाणी विनंती करतो, ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या बूथवर होती. त्या बहिणीचा सत्कार, सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोळी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो. संतोषराव या पुढं. हार घाला, हार घाला. संतोषराव इथं थांबा तिथं. हा, हात लावा त्या साडीला हात लावा. बसा बसा ताई, बसा साडीत बसा. हा, आज महाराष्ट्राचे दोन वाघ या माळशिरस तालुक्यामध्ये आले. सगळ्यांनी हात वर करा, मुठ्ठी घट्ट आवळा, मुठ्ठी घट्ट आवळा. मी भारत माता की म्हणलं, जय म्हणलं की मुठ्ठी सोडायची. भारत माता की. फोटो काढा मीडियावाले, बघा. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
आज या सभेनिमित्त उपस्थित सर्व गावातील, या मारकडवाडी गावातील सर्व माता भगिनी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवक कार्यकर्ते, आता मी सगळ्यात पहिल्यांदा मारकडवाडी गावातील ज्या ज्या महिला, या गावातील जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो, आपल्या हातातला आधार कार्ड दाखवा. आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मारकडवाडीचे लोक आहेत, पुढचे पण पुरुष पण. माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने, एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल. गोपीशेठ.